निपाणीत पारंपरिकरित्या कर तोडणी, विविध उपक्रमांनी बेंदूर सण साजरा. निपाणी येथे बेंद्रानिमित्त पारंपरिकरित्या कर तोडणीचा कार्यक्रम झाला. शहरात विविध उपक्रमांनी बेंदूर सण साजरा करण्यात आला.
प्रारंभी सकाळी बैलांना गरम पाण्याने आंघोळ घालण्यात येते. दुपारी निपाणकर राजवाड्यामधील अंबाबाई चौकामध्ये घरातल्या सुहासनींकडून पुरणपोळी, शिंगोळ्या, गूळ, खोबरं, कांदा नैवेद्य म्हणून अर्पण करून त्यांची पूजा करण्यात येते. त्यानंतर बैलांना मानकरी मंडळी येऊन छान रंगवण्यात येतं. वेगवेगळ्या रंगाने नवीन दोऱ्या लावून शिंगात चोऱ्या घालून फुलांचे हार घालण्यात येतात. गजरे घालून हत्ती चौकात आणण्यात येतं. तिथे श्रीमंत दादाराजे निपाणकर व युवराज श्रीमंत सिद्धोजीराजे निपाणकर यांच्या हस्ते सर्व बैल धरणाऱ्या मानकऱ्यांना व बैलाचे पूजन करून ओवाळण्यात येतं. त्यानंतर सायंकाळी वाजत गाजत गांधी चौकामध्ये बनीर रचलेले कर दोन्ही बैलांकडून तोडले जातात. निपाणीच्या प्रमुख मार्गावरून वाजत गाजत ही मिरवणूक परत निपाणकर राजवाड्यामध्ये आणण्यात येते व अंबाबाई चौकामध्ये धान्याची आडसरी ओलांडून बैल आत येतात व परत निपाणकर घराण्याच्या सुहासनींकडून बैलांचे औक्षण केलं जातं. सर्व मानकरी यांना नारळाचा विडा देऊन कार्यक्रमाची सांगता होते. यावेळी श्रीमंत युवराज सिद्धोजीराजे निपाणकर, श्रीमंत विजयराजे निपाणकर, श्रीमंत राजेशराजे निपाणकर, निपाणीचे तंबाखू व्यापारी चंद्रकांत तारळे, गजानन तारळे, भरत कोरडे पाटील, विश्वासराव पाटील, प्रकाश मोहिते, बच्चू खोत, अमोल भोसले, सचिन पावले, सागर रेडेकर, सूरज गुनके, शिवाजी एनारकर, सुजित गायकवाड आदी मान्यवर मंडळी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.